नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज 26 सप्टेंबर वार शुक्रवार आणि आज आलेली आहे ललिता पंचमी. कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. आज पाचवा दिवस आहे. हिरव्या रंगाची साडी परिधान करावी, त्याचबरोबर त्यांना गोड भजे, त्याचबरोबर मोगरा आणि जे करडीचे पानं आहेत त्याचा हार अर्पण केला जातो किंवा तुम्ही या दिवशी तुळशीच्या पानाचा हार अर्पण करू शकता किंवा आपल्या घरामध्ये जर झेंडूचे पानं असेल, फुलं असेल, त्याचे फुले जे आहे ते बांधून याची माळ तयार करून अर्पण करू शकता. कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. हा दिवस लक्ष्मी आणि सरस्वती मातेला समर्पित केला जातो. या दिवशी आदिमायेच्या म्हणजे दुर्गा देवीच्या पाचव्या रूपांची विविध पद्धतीने पूजा केली जाते. या 9 दिवसामध्ये देवीच्या नवरूपांची विधीपूर्वक पूजा केली जाते. कन्यापूजन हा देखील एक विधी आहे. तरुण मुली स्वतः देवी दुर्गेचेच रूप आहेत. म्हणूनच नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे, त्याची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. तर काही लोक पहिल्या दिवसापासून दररोज मुलीची पूजा करत असतात. महाअष्टमी आणि नवमीला कन्यापूजन केले जाते. शारदीय नवरात्रीमध्ये 1 ते 10 वर्ष वयोगटातील मुलींची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि या मुलींना काहीतरी भेटवस्तू देणे हे खूप शुभ मानले जाते. तर अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी या कालावधीमध्ये हा शारदीय नवरात्र मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव मानला जातो. दुर्गा देवीच्या म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव मानला जातो. दुर्गा देवीच्या नवरूपांना विशेष महत्त्व असून त्यांना नवदुर्गा असं म्हटलं गेलेलं आहे. दुर्गेच्या चौथ्या स्वरूपाला कुष्मांडा देवी म्हटलं जातं. अष्टभुजा असलेल्या या देवीच्या हातात बाण, चक्र, गदा, अमृतकलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधीची माळ आहे. सिंह तिचे आसन आहे, वाहन आहे. तर स्मित हास्याने ब्रह्मांड निर्माण केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं नाव पडलेलं आहे. या दिवशी साधकाचे मन अनहत चक्रात स्थिर होते. देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात असून तेथे वास करण्याची शक्ती केवळ तिच्यात आहे असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचे आजार आणि घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. आजार दूर होतात आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. आरोग्य, शक्ती, यश आणि आयुष्य वाढत असते आणि मनुष्याला जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते आणि घरात सुख समृद्धी लाभत असते आणि घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होऊन देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय करण्याला सांगितले गेलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे. हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तर संध्याकाळी कापुरासोबत ललिता पंचमीच्या दिवशी शुक्रवारी आणि शनिवारी आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे.
का करायचा आहे तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आणि सात पिढीचे दारिद्र्य लवकरात लवकर कमी व्हावे, चहूबाजूने पैसा घरामध्ये आकर्षित होण्यासाठी आणि लक्ष्मी माता घरामध्ये वास करण्यासाठी, ती घरातून कधीही निघून न जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरामध्ये एवढे संकट असतात, दारिद्र्य असते, नकारात्मकता असते, पती पत्नीमध्ये वाद होतात, पती पत्नीमध्ये वाद जास्तीत जास्त व्हायला लागतात, ते कमी होण्यासाठी आणि घरामध्ये पतीची मुलाची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः किंवा आपल्या कुष्मांडा देवीचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की जेव्हा आपल्या कुटुंबावर कुलदेवतेचा आशीर्वाद असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरातील वातावरण शुद्ध होऊन घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. घरातील दारिद्र्य गरिबी जी आहे ती लवकरात लवकर संपत असते. आणि पहा, कुलदेवतेचा जेव्हा आपल्या घरावर वर्षानुवर्ष जेव्हा आशीर्वाद प्राप्त होतो तेव्हा घरामध्ये काही संकेत आपल्याला पाहायला मिळत असतात. तर आपल्या घरामध्ये अचानक पैसा येणे किंवा आजारपण कमी होणे किंवा घरामध्ये दुःख दारिद्र्य हे नावालाही उरत नाही. जर आपल्या घरामध्ये जर दुःख असेल किंवा दारिद्र्य असेल तर घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. पती पत्नीमध्ये जर वाद असेल तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा स्थिर राहत नाही. म्हणून या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कमीत कमी वाद होतील याकडे अवश्य लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला दुर्गा देवीची विविध पद्धतीने 21 किंवा 48 दुर्वा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. तर ह्या दुर्वा का अर्पण करायच्या आहेत? तर पहा, दुर्वा जी आहे, तर पहा या दिवशी पार्वती मातेची पूजा केली जाते, कुलदेवतेची पूजा केली जाते. पार्वती माताचं जे स्वरूप म्हटलं गेलेलं आहे तर ते आपल्या कुलदेवतेचं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून दुर्वा गणपतीला दुर्वा अर्पण केल्या जातात, कारण ज्या दुर्वा आहे ज्यात एका अनुसूर राक्षसाचा समावेश आहे. गणपतीने हा राक्षस गिळण्याने त्याच्या पोटात जळजळ झाली होती, जी दुर्वा खाल्ल्याने शांत झाली होती. तेव्हापासून गणपतीला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. असं म्हटलं जाते की दुर्वा अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकट विघ्नही दूर होत असतात, त्यांच्या जीवनातील अडथळे दूर करतो आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दुर्वा हे शीतलता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता तयार होत असते. या दिवशी जर आपण गणपतीला आणि आपल्या पार्वती माताला म्हणजे दुर्गा माताला जर तुम्ही 48 दुर्वा अर्पण करत असाल तर जीवनातील सर्व समस्या, अडचणी, दुःख दूर होत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे?
48 दुर्वाची जोडी तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दुर्वा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ह्या दुर्वा हातामध्ये घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे. पहिल्यांदा आसन घेतल्यानंतर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. मांडी घालून बसल्यानंतर ह्या दुर्वा ज्या आहे ह्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्याला ललिता पंचमी स्तोत्र म्हणजेच ललिता सहस्त्रनाम आणि ललिता पंचम हे एक शक्तिशाली स्तोत्र आहे, ज्याचे पठण केल्याने आनंद, ज्ञान आणि संपत्ती प्राप्त होते. म्हणून आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून हातामध्ये 48 दुर्वा घेऊन आपल्याला या स्तोत्राचे एक वेळा पठण करायचे आहे. हे पठण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि मन शुद्ध होत असते. स्तोत्र ललिता देवीचे सामर्थ्य दर्शवत असतो, जी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी पृथ्वी तलावर एका राक्षसाचा नाश करण्यासाठी प्रगट झाली होती. ललिता देवीच्या नावाने पठण केल्याने मनाची शुद्धी होते आणि आंतरिक देवी ऊर्जेचा अनुभव प्राप्त होतो. या पठणामुळे भक्तांच्या सर्व इच्छित मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. घरात सुखसमृद्धी प्राप्त होत असते. स्तोत्रातील शक्तिशाली मंत्रामुळे नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. या पठणाने ज्ञानप्राप्ती होते आणि बुद्धीचा विकास होत असतो. भगवान शिव ध्यानात असताना कामदेवाने त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर भगवान विष्णूने देवी ललिताला प्रगट केले आणि त्यांना एका राक्षसाचा वध केला. त्यामुळे ललिता पंचमीला ललिता देवीच्या सामर्थ्याची पूजा केली जाते. ललिता सहस्त्रनाम हे देवीच्या सहचरी देवीचे रचलेले स्तोत्र आहे, जे देवीचे वर्णन करत असते, तिची माहिती सांगत असते. तर ललिता देवीची एक कथा अशी आहे की पुराणातील आख्यायिकेनुसार राजा दक्षकडून अपमानित झाल्यावर जेव्हा दक्षपुत्री सती आपले प्राण त्यागते तेव्हा शंकर त्याचं पार्थिव शरीर जे आहे ते आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही भयानक परिस्थिती बघून भगवान शिव हे सुदर्शन चक्राने सतीचे शरीर विच्छिन्न करत असतात. त्यानंतर भगवान शंकराच्या हृदयात त्या धारण झाल्यामुळे त्यांना ललिता नावाने ओळखले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी जर तुम्ही ललिता देवीचे ललिता पंचक स्तोत्र हे शक्तिशाली असून या स्तोत्राच्या पठणामुळे तुमच्यावर देवी जी आहे माता पार्वती लवकर प्रसन्न होत असते. आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर होत असतात आणि त्रिपुरा सुंदरी, षोडशी किंवा राजेश्वरी या नावानेही ओळखलं गेलेलं आहे. या 10 महादेवीपैकीच एक आहेत. कोणतेही स्तोत्र जर अर्थ जाणून घेऊन पठण केले तर त्याचा अधिक लाभ मिळत असतो आणि घरात सुखसमृद्धी प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू आपल्याला का जाळायची आहे? तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, प्रदोष काळामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. तर संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तर पहा, हे उपाय जे आहे ज्यांच्या घरामध्ये घट मांडलेला असेल किंवा नसेल तर कोणीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करत असताना घरामध्ये सूतक नसावं, मासिक पाळी आलेली नसावी. आपल्या घरामध्ये सर्व सकारात्मक लहरी प्राप्त होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. पहा, आपल्या घरामध्ये घट मांडलेला असेल किंवा नसेल तरीही सर्व घरातील स्त्रियांनी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर आज ललिता पंचमी आहे. ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वती माता, दुर्गा माता आणि लक्ष्मी देवीची ही पूजा केली जाते. तर या 9 दिवसामध्ये देवी महादेवी सर्व घरांच्या उंबरवट्यावरून घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून हा उपाय जो आहे हा घरातील सर्व स्त्रियांनी करायचा आहे. तर हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या देवघरामध्ये जिथे पूजा मांडलेली आहे किंवा घट मांडलेला आहे तर त्यासमोर हा उपाय आपण करू शकतो. जिथे तुम्ही दुर्गा देवीची पूजा केलेली आहे किंवा घटाची पूजा केलेली आहे तर तिथे हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरात अखंड लक्ष्मीसाठी आणि धनप्राप्तीसाठी, घरामध्ये संपत्ती, धन, ऐश्वर यामध्ये बरकत होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घराची भरभरून यश मिळावं, आपल्या घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी करायची आहे. तर आपल्या घरामध्ये सर्वजण भरपूर मेहनत घेत असतात, कष्ट घेत असतात, पण कष्ट आणि मेहनत घेऊनही पैसा घरामध्ये टिकत नाही. एखाद्या व्यक्तीला आजार एवढा वाढलेला आहे की आजारपणामध्ये पैसा हा निघून जात असतो किंवा कोणत्या ना कोणत्या कामामुळे घरातून पैसा जो आहे हा व्यर्थ खर्च होतो. जिथे आपल्याला 100 रुपये खर्च करायचे आहे तर तिथे सहज आपल्याला 500 ते 1000 रुपये खर्च करावे लागतात. यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी स्थिर आहे पण आपल्यावर प्रसन्न नाही. कधीकधी आपण भरपूर मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. आपल्या मेहनतीला आणि कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून हा एक प्रभावी उपाय म्हटला जातो.
म्हणून शुक्रवारी आणि शनिवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही लवकरात लवकर संपते. घरात लक्ष्मी माता स्थिर अवस्थेत राहते. तर पहा, आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये देवाची पूजा करत असताना आपण कापूर हा जाळत असतो, कारण कापूर जाळल्याने घरात सकारात्मक लहरी प्राप्त होतात. दिवा लावल्याने दिवा हा नकारात्मकता दूर करण्याचे साधन म्हटले गेलेले आहे, जो आपल्याला चहू बाजूने प्रकाश देत असतो, जीवनातील अंधार दूर करत असतो. जसं दिव्याला पूजेमध्ये प्रथम स्थान आहे, तसंच कापुराला सुद्धा प्रथम स्थान दिलं गेलेलं आहे. कापुराला वास्तुशास्त्रामध्ये सकारात्मकता टिकून ठेवण्याचे आणि नकारात्मकता दूर करण्याचे साधन म्हटले गेलेले आहेत व जीवनातील दारिद्र्य, गरिबी व सकारात्मक लहरी प्राप्त करून देण्यासाठी खूप प्रभावी म्हटला गेलेला आहे कापूर. म्हणून अशा विशेष तिथीच्या दिवशी आपण घरामध्ये जेव्हा कापूर जाळत असतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी लवकरात लवकर दूर होत असतात आणि लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे भीमसेन कापूरच घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कापुराची वडी घ्यायची आहे. तर इथे आपल्याला 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा नाश व्हावा, जर आपल्या घरामध्ये एखादी वाईट दृष्ट लागलेली असेल, दोष असेल, संकट असेल, ते दूर होण्यासाठी कापूर हा प्रज्वलित केल्याने घरातील सर्व दोष निघून जात असतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तमालपत्र यामध्ये घ्यायचं आहे. तमालपत्रावर आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, जसं की धनप्राप्ती, यशप्राप्ती असेल किंवा पैसा, मुलाची नोकरी असेल किंवा घरामध्ये दारिद्र्य, गरिबी लवकर संपण्यासाठी काही तुम्ही इच्छा मागत असाल तर ती इच्छा जी आहे एकाच पानावर आपल्याला एकच वेळा इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे हे हातामध्ये धरायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. ललिता स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हे जे तमालपत्र घेतलेलं आहे तर हे तमालपत्र कापुराच्या भांड्यामध्ये अखंड तांदूळ टाकून त्यावर 5 कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि हे तमालपत्र त्यावर टाकायचं आहे. अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर हे कापूर प्रज्वलित करायचं आहे. यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर याचा धूर जो आहे हा सर्व घरामध्ये दाखवायचा आहे आणि मुख्य उंबरवट्यावर जायचं आहे. एक तांब्या कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद, एक कापुराची वडी आणि थोडीशी हळद जी आहे ती टाकायची आहे आणि गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे सर्व घरामध्ये तुळशीच्या पाण्याने शिंपडायचं आहे.
ज्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. जेव्हा तुम्ही घरामध्ये कापूर प्रज्वलित केलेला आहे तेव्हा घर आणि जे दारे आहेत तेव्हा घरातील जे दारे आहे आणि खिडक्या आहेत त्या संपूर्णपणे उघड्या करायच्या आहेत, ज्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष नकारात्मकता दूर होते आणि घरात संकट जे आहे ते येत नाही, घरातील अडचणी समस्या दूर होतात. असा हा उपाय केल्याने घरातील गरिबी दारिद्र्य दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. म्हणून हा उपाय संध्याकाळी शनिवारी आणि शुक्रवारी ह्या दोन्ही दिवशी करून पहा. घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होऊन घरातील सर्व दारिद्र्य गरिबी संपते आणि घरात लक्ष्मी अखंड वास करत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.